बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये जशी शिवसेना वाढवली तशी शिवसेना आमदार निलेश राणे वाढवत आहेत. पक्षप्रवेशांचं श्रेय आमदार निलेश राणे यांचंच आहे. त्यांच्या कार्यावरती प्रेरित होऊन शिवसेना वाढत असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी मालवण पोईप येथे बोलताना सांगितलं आहे. पाहूयात.
मी गेली दहा बारा वर्ष एक राणे इलेक्शन आला काही दहा बारा दिवस राणे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी काम करायचो, बाकी पक्ष संघटनेत कुठल्या पदावर नव्हतो. त्यामुळे कमिटी म्हणा, थर्टी प्लस वन म्हणा, थर्टी प्लस टू म्हणा, हे राजेशभाई आम्हाला काय माहीतच नव्हतं. पण आता मी या मतदारसंघामध्ये जे लीड बघितलं, एकशे चाळीस पोईपला कसे पडले, गोळवणला आम्हाला चाळीस मतातच मताधिक्य. वैभव नाईकांनी यांना जर काय मतदानासाठी जे काय व्यूहरचना वापरली ते आमच्यापेक्षा, आम्ही त्याच्यापेक्षा ऐंशी टक्के अभाव वापरले. तरी पण वैभव नाईकाला या लोकांनी मताधिक्य दिलं. म्हणजे काय, म्हणजे आता वाडीवाडीत काही बैठका घेतल्या बघतो तर सगळ्याच उबाठामध्ये आपण वाडीमध्ये कुठे गेलोच नाही. आणि नंतर समजलं की ही सगळी मंडळी या लोकांनी यांना त्या कारणातून आज उद्या होईल परवा होईल, काम नाही झालं दहा वर्षात, खड्डा नाही भरला तरी वैभव नाईकाच्या माध्यमातून लोकांची समजूत काढून दिवस रात्र ही मंडळी त्याच्या वाडीत जाऊन त्यांना थांबवत होते, नाही उद्या होईल परवा होईल, म्हणजे आशा दाखवत होती. आणि असं करून या लोकांनी हा मतदारसंघ उबाठाकडे राखण्यात यश मिळवलं. आणि त्यांनी चोवीस मध्ये निलेशजी निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीत काम करताय ते काम बघितल्यानंतर ही सगळी मंडळी मनाला मानली की आम्हाला निलेश साहेबांच्या माध्यमात शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा आहे. आणि कुठलाही स्वार्थ, कुठलीही अपेक्षा, कुठलंही पद, कारण उबाठामध्ये लोक पदार होते, पण आज आम्ही कोणालाही अजून पद दिलं नाही, पण त्यांनी पदाची अपेक्षाही केली नाही. आम्हाला निलेश साहेबांच्या आणि शिवसेना परिवारामध्ये काम करायचं, आमची विकास कामं फक्त शिवसेनाच करू शकेल, निलेश साहेबच करू शकेल, हा विश्वास. निलेशजी ज्या पद्धतीत काम करतात, मला फक्त सर्वांना सांगावं लागतं सांगावं वाटतं की पक्ष वाढवत असताना निलेशजीचे हात जर आपल्याला बळकट करायचे, त्यांना अजून उत्साह त्याचा वाढला पाहिजे, त्यांना काम करण्यासाठी अजून उमेद वाढली पाहिजे, तर आपण साथ हेवे नाही करता जो जो पक्षात येईल त्या त्या माणसाला, व्यक्तीला आपण पक्षात घेतलं पाहिजे. तिथे हेवे दावे आणि नाक ओरडा असता कामा नये.
शेवटी आम्ही एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार, चाराचे पाच कधी होऊ, तर आपण दुसऱ्याला प्रत्येक तो माणूस कायम नसतो, त्याला तेव्हा वाटतं ह्या घरामध्ये कुठे सुख शांती आहे, ह्या नेत्याकडे आपलं काहीतरी होऊ शकतं, अशा त्यांना वाटतं म्हणून ते आपल्या पक्षात येतात. तर माझं काय होईल, तुझं काय होईल अशापेक्षा आपण सगळे एक संघ एक कुटुंबात आहोत, शिवसेना परिवारामध्ये आहोत. आणि मला खात्री आहे जे सन्मान्य राणे साहेबांनी एकोणीसशे नव्वद मध्ये जी संघटना बांधली त्या संघटनेत त्यावेळी पासून जे कार्यकर्ते होते त्यांची मूठ स्पर्धा निलेशजी पुन्हा एकदा जोमाने बांधण्याचं काम करताय, त्याचा मला अभिमान आहे. आणि सगळी मंडळी निलेशजींच्या माध्यमातून आपल्या पक्षामध्ये आता येत आहे आणि सगळी मंडळी अनुभवी आहे. त्यावेळी या सगळ्या मंडळीने तळागाळामध्ये जाऊन पक्ष वाढवलेला होता, पक्षाचं काम केलेलं होतं आणि सगळ्या मंडळी त्यावेळी काही शून्यातून राणे साहेबांनी ते विश्व ही पक्षाची शिवसेना जी वाढवली होती त्या तालमीत राणे साहेबांच्या ही सगळी मंडळी आमच्यासोबत आम्ही तयार झालेलो आहोत. मी आपण आमच्या परिवारामध्ये तुम्ही सगळे मंडळी आलात, तुमची जी जी विकास कामं आहे, जी जी विकास कामं आहे आपण प्रत्येक वाडीवरती साहेब या पोईमध्ये एका ठिकाणी तीन मशान शेड आहे, तीनही मशान शेडला शेडच नाहीये, म्हणजे पत्र्याची शेड सुद्धा नाही आहे. आणि लीड किती आहे वैभव नायकांना? एकशे चाळीस. खरं ते माझा उद्देश आहे, मी तुम्हाला निलेशजींच्या माध्यमातून सांगतो, जी तुम्ही कामं जी तुम्ही कामे या दोन चार दिवसामध्ये माझ्या दृष्टीने ती आम्ही त्या त्या ठिकाणी गेलो, त्याच्या वाडीपर्यंत पोहोचलो, तुमचे जाणून घेतली, ती ती कामं येत्या काही दिवसात पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला फक्त प्रवेश येऊन पक्ष वाढवून आम्हाला निलेश साहेब नेहमी म्हणतात, मला पक्ष नाही, माझं कुटुंब, माझं कुटुंब म्हणून मी माझ्या पक्षामध्ये घेतोय. तुम्ही सगळी जी मंडळी आमच्याकडे आला ते पक्ष नाही, निलेशजींच्या शिवसेनेच्या कुटुंबामध्ये तुम्ही सामील झाला. तुमच्या सर्व सुखदुःखामध्ये कुठलीही गोष्ट असो, आम्ही प्रत्येक कार्यकर्ते, तुम्ही कधी आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या प्रत्येक फोनवरती आम्ही तुम्हाला हो म्हणून आणि तुम्हाला त्या त्या ठिकाणी मदत करण्याचं काम वर्षाचे बारा महिने तीन चोवीस तास आम्ही उपलब्ध आहोत. ही शिकवण आम्हाला राणे साहेबांनी दिली आणि ती शिकवण आता निलेशजी करतायत. आणि म्हणून ज्या तुम्ही प्रवेश बघताय कुडाळ मालवण दररोज जे प्रवेश बघताय हे प्रवेशाचं सगळं श्रेय निलेशजींना होत आहे. कारण माझ्यासारख्या सुद्धा एका कार्यकर्त्याला निलेशजींच्या नेतृत्वाखाली मी काम करत असताना दररोज काहीतरी काम करावं आणि लोकांचे प्रश्न सोडावे, आणि मी जे करतो आहे त्याचा लोड सध्या आमदारांवर येतोय. ते की ज्या ठिकाणी प्रवेश घेतील, जो निर्णय घेतील त्या निर्णयात आम्ही सर्व मंडळी बांधील असतो. आमचा कोणाशी हेवा देवा नाही. आम्हाला जे निलेश सरांनी आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे आम्ही सर्वच मंडळी परिवार आम्ही काम करतो. आमच्या तुमचा पूर्वा किंवा आमच्यात मतभेद नाही आहेत, कारण आमचे आमदार असे आहेत की गाडी जरी बसलो तरी विनोद टेन्शन हा विषयच नाही.
किती ते काम असू दे, एकदम मन मोकळे, सगळं काय असेल ते मन मोकळे, काय असं टेन्शनच नाही. कारण आमदार नेहमी सांगतात, आपण आज काय आहे ते लोकांना दिलं पाहिजे, उद्या तर तुम्ही बघा. आज आपल्या जे हातात आहे ना ते आपण लोकांना मदत केली पाहिजे. आपलं कुटुंब असलं पाहिजे. आपल्याकडे कार्यकर्ते येतात, ते आपल्या कुटुंबातले सगळे कार्यकर्ते आहेत असं आपण समजलं पाहिजे. अशा प्रकारचं काम निलेशजी करतायत. म्हणून मी या ठिकाणी सर्वांना पुन्हा तुम्हाला आमच्या परिवारामध्ये शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.